नमस्कार, सखोल NEWS मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. राज्याचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि आयुष्यमान भारतचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी आमदार इद्रिस नायकवडी, नासिर चौगुले, डॉक्टर पंकज म्हेत्रे, मनोहर सारडा, अरविंद पाटील, अमर पाटील, योगेश दरवंदर, विरंजय कडू, रामचंद्र पुजारी, डॉक्टर पृथ्वीराज मेथे, रघुनाथ घोरपडे, समीर मालगावे, महादेव कुरणे, नगरसेवक गणेश माळी, प्रवीण धेंडे, आदित्य साळुंके आदी मान्यवरांसह इतर अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. पाहूया.